Morning Bhave madam.
Yes, good morning sir, good morning all of you.
Yes.
माझे नाव स्नेहलता अमित भावे. मी कोहमारा, तहसील सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया इथून बोलत आहे.
ओके. आणि बाय बॅकग्राऊंड काय करता आपण?
सर, मी एक हाऊस वाईफ आहे आणि मी आता एक वेलनेस कोच म्हणून काम करते.
क्या बात आहे. आणि भावे मॅडम, मला सांगा, या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कशासाठी जोडला गेला होता?
सर, माझे वाढलेलं वजन.
वाढलेलं वजन आणि वाढत्या वजनाबरोबर काय काय चॅलेंजेस होते आपल्याला?
मला वाढत्या वजनामुळे सर जस्ट डिसऑर्डर सुरू झालेले होते, नाही तर मला पाच ते दहा वर्षापासून पीसीओडीचा प्रॉब्लेम होता. त्याचबरोबर मला अ, माझा कोलेस्ट्रॉल भरपूर वाढला होता सर आणि कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे मला म्हणजे छातीमध्ये इतकं एका दिवशी असं दुखून आलं, त्यामुळे मला हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं. डॉक्टरांनी माझे सर्व हार्टचे अ, म्हणजे रिपोर्ट काढायला सांगितलं सर. तर त्यांनी म्हटलं की तुम्ही बरं झालं म्हणे, एवढ्या कमी वयामध्ये मॅडमला जस्ट सुरुवात झालेली होती आणि तुम्ही हॉस्पिटलला घेऊन आले होते. तर तरी पण मला दमाचा पण प्रॉब्लेम होता सर. आणि माझं वाढत्या वजनामुळे मला पीसीओडीचा भरपूर प्रॉब्लेम होता. मी नेहमी डॉक्टरकडे जायची सर. फॅमिली डॉक्टर होते, ते मला नेहमी म्हणायचे, मॅडम तुम्ही वजन कमी करा, वजन कमी करा. पण ते सांगत नव्हते सर की कोणत्या पद्धतीने वजन कमी करायचं, हे ते सांगतच नव्हते डॉक्टर.
ओके, म्हणजे डॉक्टर सांगत होते वजन कमी केलं तर हे कमी होऊ शकतं, परंतु क- कसं करायचं हे सांगत नव्हते. ओके, तर मला सांगा, या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन करण्यापूर्वी पीसीओडी हा प्रॉब्लेम तुमचा जवळपास दहा वर्षापासून होता, नियर अबाउट टेन इयर्स पासून. मग कसं चालली होती लाईफस्टाईल त्यावेळेस?
माझी लाईफस्टाईल खूप बेकार होती सर. म्हणजे मला तर असं सांगावंसं वाटत नाही, तरी पण मी सांगते सर, कारण की मी नेहमी आजारी राहायची, नेहमी आजारी राहायची. माझ्यासाठी माझ्या घरची पूर्ण फॅमिली डिस्टर्ब होऊन गेली होती सर. युवान माझे मिस्टर सुट्ट्या घेऊन माझ्यासाठी घरी राहायचे, वेळेवर सुट्ट्या घ्यायचे, वेळेवर माझ्यासाठी घरी राहायचे. आणि माझा जो पीसीओडीचा प्रॉब्लेम होता सर, तो इतका वाढत चाललेला होता. युवान म्हणजे डॉक्टरांनी मला कॅन्सरची सुद्धा टेस्ट करायला सांगितली होती सर, ती सुद्धा केली मी. आणि तेव्हा माझं छोटं बाळ होता. पहिल्या डिलिव्हरी नंतर मी बारीक तर होती, पण नंतर माझं दुसरी डिलिव्हरी झाली तेव्हा माझं हळूहळू वेट वाढत गेलं सर भरपूर. आणि ते वाढलेल्या वजनामुळे मला खूप पायाला त्रास, माझे ग- ते ग- घुटणे पण दुखायचे सर, पायाच्या टाच दुखायच्या चालली तर, आणि दम भरपूर लागायचा सर मला, दम खूप दम लागायचा.
ओके, दम पण लागत होता, पीसीओडीचा प्रॉब्लेम होता, पायाला त्रास होता. कोलेस्ट्रॉल लेवल वाढल्यामुळं काय झालं होतं म्हणलात?
कोलेस्ट्रॉल वाढल्यामुळे सर मला हार्टमध्ये दुखणं सुरू झालं होतं आणि जस्ट ते म्हणजे सिस्टम चालू झाले होते सर मला.
येस, थोडेसे सिमटम्स, त्याचे लक्षणं दाखवत होतं. अशा पद्धतीने त्यांना त्रास होता. हे सगळं किती दहा वर्षापासून आपण जगत होतात. मग असं अं, काय वाटायचं नेमकं ह्या कालावधीत, आपण कधी फिटनेस मध्ये येऊ किंवा हे कधी कमी होईल, असं काही तुम्हाला शाश्वती वाटत होती?
मला वाटत तर नव्हती सर, पण मी युट्यूब पण पाहायची आणि त्याचबरोबर माझे मिस्टर मला म्हणायचे, त्यांनी मला मध पाणी आणून दिलं होतं सर, मध वगैरे, हे मध घे म्हणे, निंबू पाणी, मला जिरा पाणी पण ते म्हणायचे. मी तशी तशी करायची सर, पण त्याच्याने पण काही कमी होत नव्हतं. मग त्यानंतर मला वाटलं की आपण फिरल्याने तरी कमी होईल. फिरायला पण जायची सर मी, दीड किलोमीटर पायी चालत जायची, पायी चालत यायची, तरी पण काही माझं वेट कमी होत नव्हतं सर. त्याच्यानंतर मी झुंबा क्लासेस लावला होता सर, एक महिना कंटिन्यू झुंबा क्लासेसला गेली सर, फक्त एक किलो कमी झाला माझं वजन. पण तिकडून आल्याच्या नंतर मला हे माहित नव्हतं की आपण झुंबा क्लास वरून आल्यानंतर शरीराला काय द्यायला पाहिजे, आपण काय खायला पाहिजे, काय नाही, हे मला काहीच माहिती नव्हते सर. त्यानंतर मी एक महिना कंटिन्यू बेडवर राहिली सर. माझ्या मुलाचा सहावा वाढदिवस इतका जबरदस्त झाला होता की सर्व रिलेटिव्हला म्हणजे खूप मोठा वाढदिवस झाला होता आणि त्यावेळेस माझ्या हाताला सर सुई लावून मी मुलाचा बर्थडे सेलिब्रेट केला होता. त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं होतं सर, की म्हणजे माझ्या मुलाचा बर्थडे आहे आणि मी म्हणजे काहीच म्हणजे एन्जॉय नाही करू शकत म्हणून.
येस, म्हणजे वाढदिवसाचा खूप मोठा प्रोग्राम ठेवला होता आणि तरी सुद्धा मॅडमला थोडक्यात इंजेक्शन घेऊन आणि सलाईन लावून ते बर्थडे सेलिब्रेट करायला होत्या. म्हणजे ही परिस्थिती जर आपली हेल्थ व्यवस्थित नसेल तर आपल्या सोबत अशा पद्धतीने घडू शकतं आणि त्यांच्या सोबत ते ऑलरेडी घडले. मग आता ज्यावेळेस आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडला गेला तर याच्यामध्ये कशा पद्धतीने बेनिफिट होत गेले आपल्याला?
मी सर या फॅमिलीमध्ये जुळली तेव्हा सर मी फक्त पाच मिनिट वर्कआउट करायची आणि नुसतं बघत बसायची मी, कारण वर्कआउट नाही करू शकत होती सर. मला दम भरपूर लागायचा, धाप लागायचा, मी बसून जायची. व्हिडिओ तर ऑन करायची सर, मी पहिल्या दिवसापासूनच व्हिडिओ ऑन केली, व्हिडिओ कधीही बंद नाही केली मी. मला माझ्या कोचने सांगितले होते की नेहमी व्हिडिओ चालू ठेवायचा, त्यासाठी मी नेहमी व्हिडिओ सुरू ठेवायची, पण मी वर्कआउट नाही करू शकत होती सर, खूप थकत होती मी. नंतर मी त्याच दिवशी अं, रत्नाकर बेहरे सरांना म्हटलं की सर मला असं असं प्रॉब्लेम आहे, मी खूप थकत आहे, मला आहार बोलावून द्या. अं, सरांनी मला आहार बोलावून दिला सर. खूप अमेझिंग असं आहे सर, सकस संतुलित आहार जगातील नंबर वन. आणि ह्या खरंच एका ग्लासामुळे सर माझं आयुष्य बदललंय.
या बात आहे. त्या ग्लासाने दहा वर्षाचा तुमचा त्रास कमी झाला आणि तुमच्या आयुष्यामध्ये चेंज झाला, बदल झाला, अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन झाला. मग त्यानंतर आता जे त्रास होते तुमचे, पीसीओडीचा असेल, कोलेस्ट्रॉलचा असेल किंवा बाकी हे सगळे जे चॅलेंजेस होते वाढत्या वजनामुळे, हे हे काय आता त्याची परिस्थिती आहे?
मला जो पिशोडीचा प्रॉब्लेम होता सर, तीन महिने चार महिने मी त्रास सहन करायची सर. तीन तीन चार चार महिने मला पाळी नव्हती येत. अं, डॉक्टरांकडेच गेल्यानंतर ते टॅबलेट द्यायचे तेव्हा ती म्हणजे मला पाळी येत होती. पण खरंच मी खूप खूप धन्यवाद म्हणणार माझे great coach Sarang Chakole sir यांनी मला ह्या गोल्डन स्टार फॅमिलीची ओळख करून दिली. आणि आता मी इतकी हॅप्पी आहे सर की सांगू नाही शकत, मी एवढी हॅप्पी आहे सर आता.
क्या बात आहे. अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आपण या ठिकाणी पाहू शकतो. जबरदस्त बदल, खूप सुंदर ट्रान्सफॉर्मेशन झालेला आहे भावे मॅडम मध्ये. अमेझिंग फिटनेस मध्ये कपल आलेलं आहे, दोघंही खूप सुंदर पद्धतीने ट्रान्सफॉर्मेशन या ठिकाणी दिसतोय. त्याचबरोबर हा सिंगल एक फोटो भावे मॅडमचा आहे. भावे मॅडम, काय वाटतंय ह्याच्या या फोटोकडे पाहिल्यानंतर आता?
नाही सर, आधी आधी मला असं वाटायचं सर की मी इतकी म्हातारसारखी दिसते आणि मला सर युवान सर्व माझ्या रिलेटिव्ह मधले पण म्हणायचे सर की खाऊन खाऊन किती लट्ट झाली. ते म्हणतात ना सर की ड्युटीवाल्यांकडे खूप खायला असते, पण तसंच माझी गोष्ट झाली होती सर. मी नुसती खायची, झोपायची, मला झोपण्याची खूप सवय सर. आठ वाजे झोपून उठायची मी, कधीच वेळेवर झोपून उठली नाही. सुट्ट्यांमध्ये तर भरपूर नऊ वाजेपर्यंत झोपून उठायची. पण आता असं आहे सर की मी चार वाजे झोपून उठते आणि परत रात्री बाराला जरी झोपलं तरी सकाळी आणि दिवसभर असं फ्रेश वाटते सर.
येस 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 दिवसभर एकदम फ्रेश मध्ये राहता. अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आहे. या ठिकाणी आपण हा फोटो पाहिल्यानंतर लक्षात येईल कशा पद्धतीने हा बेनिफिट मिळालाय. हा जो ट्रान्सफॉर्मेशन आपल्यामध्ये झालाय भावे मॅडम, या ट्रान्सफॉर्मेशनचं नेमकं राज काय आहे, काय वाटतं आपल्याला, कशामुळे हा बदल आपल्यामध्ये झालेला आहे, काय सांगाल एकंदरीत या सर्व बदलाचं राज?
सर ऐंशी टक्के सकल संतुलित आहार हा आणि वीस टक्के आपलं वर्कआउट आणि शंभर टक्के कोचचे मार्गदर्शन. आपल्या कोचने जे सांगितलं ते ऐकायचे सर. आणि मी सर माझा अडीच महिन्यामध्ये सतरा किलोचा फॅट लॉस केलेला आहे.
येस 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 अडीच महिन्यामध्ये टोटल सतरा केजी फॅट लॉस. जरा क्लॅपिंग करूया आपण मॅडम साठी. जबरदस्त अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन, क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन मॅडम. आणि मला सांगा, हा जो ट्रान्सफॉर्मेशन झाला, या ट्रान्सफॉर्मेशन होण्यासाठी आणि त्याचबरोबर जो वेट लॉस मॅरेथॉन आपण काही केलेत का याच्यासाठी?
येस सर, येस. मी सुरुवातीचे फक्त तीन दिवस सर मी एक टाइम घेतला आणि त्याच्यानंतर लगेच मी मॅरेथॉन मध्ये पार्टिसिपेट झाली. मला मॅरेथॉन हे समजत नव्हतं, तरी पण मी म्हटली की नाही, मी मला मॅरेथॉन मध्ये भाग घ्यायचा आहे. मी मॅरेथॉन मध्ये भाग घेतली सर आणि माझं दहा दिवसामध्ये सहा किलोचा वेट लॉस केली होती सर मी.
क्या बात आहे. दहा दिवसामध्ये सहा किलोचा फॅट लॉस त्यांनी वेट लॉस मॅरेथॉन मध्ये केलाय. त्यांच्यासाठी क्लॅपिंग करूया. अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आहे. आणि दहा दिवसात सहा किलो फॅट लॉस झाल्यावर कसं वाटलं होतं? काही अशक्तपणा वगैरे आलता का आपल्याला?
काहीच नाही सर, काहीच नाही वाटलं सर. इतकं अमेझिंग असं वाटलं की खूप छान. मला खरंच तिथून असं वाटलं सर की आता आपली लाईफ खरी सुरुवात झाली. आता असं वाटतं सर, कोणी बोलले नाही बोलले त्याचं काही मनावर लावून घ्यायचं नाही. लोकांचं काय असते सर, चुका तर काढतातच लोक, पण खरी जर्नी ही आपली फॅमिलीमध्येच होते सर, की फॅमिली खुश तर आपण खुश. कारण माझ्यामुळे माझ्या मिस्टर खूप त्रासून गेले होते सर. मला माहिती आहे, मी त्या कंडिशन मधून गेलेली आहे. किंवा कारण माझ्यासाठी सुट्ट्या घेऊन घरी राहायचे, वेळेवर सुट्ट्या टाकायचे.
म्हणजे खूप म्हणजे मी त्या बॅड कंडिशन मधून गेली आहे सर, पण आता खूप हॅपी आहे. आणि मी माझ्या मी जर हॅपी राहीन सर, तर मी माझ्या फॅमिलीला हॅपी ठेवू शकणार.
येस, तुम्ही हॅपी राहिलात तर तुमच्या फॅमिलीला हॅपी ठेवू शकतो. नक्कीच हा खूप छान असा सुंदरसा संदेश त्यांनी दिलाय. तर नक्कीच या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की स्नेहलता भावे मॅडमचा हा जो ट्रान्सफॉर्मेशन आहे, सतरा केजीचा फॅट लॉस किती महिन्यामध्ये टोटल?
मी अडीच महिन्यामध्ये सतरा किलोचा फॅट लॉस केलेला आहे सर.
अडीच महिन्यामध्ये सतरा किलोचा फॅट लॉस केलेला आहे मॅडमने आणि हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे. व्यक्ती परत प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या प्रकारचा बदल होऊ शकतो आणि हा बदल झालाय. त्याचबरोबर त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या डिसऑर्डर्स आहेत, ज्याच्यामध्ये अं, त्यांनी सांगितलं मेजॉरिटी पीसीओडीचा प्रॉब्लेम, कोलेस्ट्रॉल लेवल वाढली होती आणि वेगवेगळे डिसऑर्डर त्यांना तयार होत होते त्या, कारण की एका आजारातून दुसरा आजार निर्मिती होत राहतो आणि त्याच्यामुळे त्यांची लाईफस्टाईल बिघडली होती. आणि एका ग्लासाने, जगातील नंबर वन सकस संतुलित आहाराच्या एका ग्लासान त्यांच्या जीवनात आला आणि त्यांनी हा बदल घडवला आणि म्हणून आज त्यांचं कुटुंब हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्य जगतंय आणि संपूर्ण फॅमिली त्यांचं सकस संतुलित आहार घेते. आणि आज आपण पाहिलं की संपूर्ण कुटुंब त्यांचं एक्सरसाइज करत होतं सफल बेटाचा वाढदिवस असल्यामुळे आणि जबरदस्त, कारण की वाढदिवसाच्या दिवशीच त्या सलाईन लावून होत्या, बरोबर आहे, वाढदिवसाच्या दिवशीच.
Yes sir.
आणि आज आज नवव्या वाढदिवसाला, म्हणजे सहावा वाढदिवस होता त्यावेळेस त्या सलाईन लावून होत्या, परंतु आज नवव्या वाढदिवसाला संपूर्ण कुटुंब एकदम फिट, फाईन आणि जबरदस्त एनर्जी सोबत एक्सरसाइज करतंय. Thank you madam, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा मॅडम.